प्रोजेक्ट आत्मनिर्भर क्रांतिकारी ठरणार: संदीप माळवी. रस्त्यावरील निर्वासितांसारखे जगणाऱ्या समूहाला प्रतिष्ठा देण्याचं काम प्रोजेक्ट आत्मनिर्भरच्या माध्यमातून होईल. सिग्नल शाळेचे हे पाऊल भविष्यात क्रांतिकारी ठरणार असा आत्मविश्वास अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी व्यक्त केला आहे. समर्थ भारत व्यासपीठ संचलित सिग्नल शाळेच्या प्रोजेक्ट आत्मनिर्भर प्रकल्पाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. उदरनिर्वाहाचा शोध घेत शहराकडे झेपावलेले लाखो कुटुंब निर्वासितांचे जगणे जगतात. त्यांच्या पुनर्वसनासाठी व्यापक प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. सिग्नल शाळेच्या माध्यमातून निर्वासित कुटुंबातील मुलांचे शिक्षण मार्गी लागत असताना त्यांच्या पालकांच्या सक्षमीकरणासाठी राबवण्यात येत असलेला सिग्नल शाळा पालक प्रोजेक्ट आत्मनिर्भर भविष्यात क्रांतिकारी ठरेल. प्रशासन म्हणून यांना सर्वतोपरी मदत करण्याची आमची भूमिका असेल असं आश्वासन संदीप माळवी यांनी दिलंय. जिल्हा न्यायाधीश सोनल शहा, एडवोकेट ईश्वर सूर्यवंशी, एडवोकेट प्रदीप टिल्लू, समर्थ भारत व्यासपीठाचे संचालक उल्हास कार्ले इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. ठाण्यातील विविध सिग्नलवरती वस्तू विकून उपजीविका करणाऱ्या कुटुंबांना दर्जेदार उत्पादने उपलब्ध करून आर्थिक सक्षम करण्यासाठी प्रोजेक्ट आत्मनिर्भर सुरू करण्यात आला आहे. याच्या पहिल्या टप्प्यामध्ये the National Association of Disabled एंटरप्राइजेसच्या अंध, मूकबधीर, दिव्यांग व्यक्तींनी बनवलेल्या निर्यातक्षम गुणवत्तेच्या छत्र्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यासोबतच विक्री करणाऱ्या कुटुंबांचे प्रशिक्षण करून त्यांना ड्रेस कोड देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. नागरिकांनी अशा कुटुंबांकडून वस्तू खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती जनजागृती देखील केली आहे. या अशा प्रयत्नांमुळे पालकांचे आर्थिक सक्षमीकरण होऊन त्यांचा निर्वासितपणा संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. पावसाळ्यातील छत्र्यांसोबतच वर्षभर विविध उत्पादने विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. नागरिकांनी ही उत्पादने विकत घ्यावीत असं आवाहन समर्थ भारत व्यासपीठाच्या वतीने करण्यात आलं आहे. ही उत्पादने सिग्नल शाळा व तीनहात नाका सिग्नल येथे उपलब्ध असतील.
सिग्नल शाळेच्या माध्यमातून आज एका अतिशय चांगल्या अशा उल्लेखनीय प्रकल्पाचं सुरुवात झालेली असं म्हणेन मी, की जे पालक पूर्वी ह्या सिग्नलवर भीक मागायचे किंवा त्यांच्या मुलासह भीक मागायचे, त्यांची मुलं आज सिग्नल शाळेत शिकतायत आणि हे पालक आज भीक न मागता स्वतःचा छोटा मोठा का होईना व्यवसाय सुरू करतात. भले फुल विक्री असेल, छत्र्यांची विक्री असेल किंवा अजून काही छोटे मोठे जे काही उद्योग असतील जे ते सिग्नलवर करू शकतील आणि ते स्वतःचा पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतात. हे खूपच क्रांतिकारी अशी घटना आहे की जे लोक पूर्वी ह्याच सिग्नलवर भीक मागायचे तीच लोक आज त्याच सिग्नलवर छोटा छोटा व्यवसाय सुरू करतायत आणि स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतात. हा आत्मनिर्भरतेकडे जो माननीय पंतप्रधानांचा जो संदेश आहे की आत्मनिर्भर भारत, त्या दृष्टीने ही छोटे छोटे समाजातले घटक आहेत, आज वंचित आहेत, आज ते खूपच अशा वेगळ्या पद्धतीने जगणं जगत आहेत. परंतु मला वाटतं की अशा पद्धतीचं ही सुरुवात जी आहे ती ह्या पालकांना एक स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी मदत करेलच करेल, परंतु त्यांच्यामध्ये त्यांच्या जगण्याला एक वेगळं वळण देणार, त्यांचं जगणं सुसह्य करणारं ठरेल असं मला वाटतं. आणि त्यामुळे मी भट्टू सावंत आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आत्मनिर्भर पालक जे सिग्नलवर भीक मागत होते त्यांना आत्मनिर्भर करण्याचा हा काही प्रकल्प आहे, त्याला आमच्या सगळ्यांकडून पूर्णपणे सहकार्य राहील आणि ही चळवळ अजून वाढावी, ही लोक भीक न मागता स्वतःच्या पायावर उभी राहावी, स्वतः आत्मनिर्भर व्हावी आणि त्यांचं जगणं अतिशय चांगल्या पद्धतीनं कसं जगता येईल यासाठी प्रयत्न करत राहील. यासाठी मी निश्चितपणे या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
असं पाहिलं तर हा उपक्रम हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, कारण की सिग्नल शाळेच्या माध्यमातून जे सिग्नलच्या इथे जे मुलं राहतात त्यांना खऱ्या अर्थाने जे काही भारतीय राज्यघटनेने शिक्षणाचा जो अधिकार दिलेला आहे, मूलभूत अधिकार आहे, त्या मूलभूत अधिकाराची अंमलबजावणी खऱ्या अर्थाने या सिग्नल खाली होतानाही दिसून येते. कारण की सिग्नलच्या खाली राहणारे मुलं हे शिक्षणापासून वंचित असताना दिसतात, परंतु ह्या शाळेच्या माध्यमातून त्यांना शिक्षणाचा अधिकार तर प्राप्त करून दिलेलाच आहे, पण त्याचसोबत त्यांच्या पालकांनाही स्वावलंबत्व यावं, आर्थिक स्वावलंब व्हावं, त्या दृष्टिकोनातून हा जो प्रयोग, हा जो उपक्रम राबवण्यात येतो हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे.